या लोकसभा निवडणुकीत नगर दक्षिणेत प्रचाराच्या पहिल्या सत्रात एक मुद्दा चांगला चर्चेला आलाय आणि तो म्हणजे दोन्ही उमेदवार अर्थात भाजपचे खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील आणि आमदारकीचा राजीनामा दिलेले निलेश लंके यांच्या माफीनाम्याचा. सुजय विखेंची भाजपकडून उमेदवारी जाहीर होताच ते ॲक्शन मोडवर आले. तसेही भारतीय जनता पक्ष नेहमी पाच वर्षे अविरत इलेक्शन मोडवर असतोच. त्यामुळे सुजय विखेंची उमेदवारी घोषित होताच भाजपच्या दक्षिणेतील पदाधिकारी, आजी माजी आमदार यांची प्रचारपूर्व नियोजन बैठक नगरमध्ये पार पडली. ही बैठक भाजपचे महामंत्री विजय चौधरी यांच्या उपस्थितीत घेण्यात आली. विशेष म्हणजे बैठकीला पक्षाचे जिल्ह्यातील सर्व प्रमुख नेते उपस्थित होते. त्यात अर्थात विखेंवर नाराज असल्याचे बोलले जात असलेले आमदार राम शिंदे यांनी सांगितले. या नियोजन बैठकीत सुजय विखे यांनी खासदार या नात्याने केलेल्या पाच वर्षातील कामकाजाचा लेखाजोखा पक्षापुढे मांडला. काम करत असताना कळत नकळत कुणाचे मन दुखावले असेल, कुणा कार्यकर्त्यांची कामे झाली नसतील तर मी त्यांची माफी मागतो. माझा स्वभाव थोडासा स्पष्ट बोलण्याचा असल्यामुळे काहींना वाईट वाटले असेल तर त्यांचीही माफी मागतो, असं वक्तव्य त्यांनी यावेळी केलं. सुजय विखे यांनी जाहीरपणे केलेले हे प्रकटन अर्थात खिलाडू वृत्तीची प्रचिती होती, मात्र त्यावर लागलीच विरोधी पक्षाकडून मोठी टीका सुरू झाली आणि माफी मागावी लागली याची चर्चा माध्यमातून घडवून आणण्यात आली. सुजय विखेंचा माफीनामा चर्चेत असतानाच महाविकास आघाडीकडून लोकसभा निवडणूक लढवणारे आणि त्यासाठी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आलेले निलेश लंके यांचाही माफीनामा आता चर्चेत आलाय. सुपा इथे त्यांनी घेतलेल्या कार्यकर्त्यांच्या बैठकीत लोकसभा निवडणूक लढवायची असेल तर तांत्रिक कारणास्तव आमदार पदाचा राजीनामा द्यावा लागणार असल्याचे सांगत आपल्या राजीनाम्याची त्यांनी घोषणा केली. मात्र यावेळी निलेश लंके भावनाविवश झाल्याचे दिसून आले. मला जनतेने जीवाचे रान करत पाच वर्षांसाठी निवडून दिलेले असताना लोकसभा निवडणुकीसाठी राजीनामा द्यावा लागत असल्याने त्यांनी मतदारसंघातील जनतेची माफी मागितली. त्यामुळे एकीकडे सुजय विखे यांच्या माफीनाम्याची राळ शांत होत असतानाच निलेश लंके यांच्या राजीनाम्याची राळ उठली. वास्तविक विखेंचा माफीनामा हा पक्षांतर्गत विषय असून सर्वच पक्षात एखादा गट या ना त्या कारणाने नाराज असतो आणि या नाराजीला ऐन निवडणुकीच्या धामधुमीत घुमारे फुटत असतात. त्यामुळे या नाराजांची समजूत काढावी लागते. या तात्कालिक आणि स्वाभाविक परिस्थितीला सर्वच उमेदवारांना सामोरे जावे लागते. मात्र जर जनतेने एखादा तीनदा आमदार म्हणून निवडून दिलेल्या उमेदवाराला नाकारून नव्या उमेदवारावर विश्वास टाकून पाच वर्षे जनतेचे प्रतिनिधित्व करण्यासाठी निवडून दिले असेल तर त्या उमेदवाराने आता लोकसभेची निवडणूक लढवायला तांत्रिक अडचण नको म्हणून राजीनामा देणे हे त्या मतदारसंघातील लाखो मतदार असलेल्या जनतेप्रती प्रतारणा असल्याचे आता बोलले जाऊ लागले.
याचा अर्थ निलेश लंके यांनी आपल्या महत्त्वाकांक्षा पूर्ण करण्यासाठी जनतेचा शिडीसारखा वापर केला असल्याने पारनेरच्या जनतेमध्येच नाराजीचा सूर आहे. विधानसभा निवडणुकीला अजून चार सहा महिने बाकी आहेत. त्यामुळे या कालावधीत मतदारसंघातील कामांसाठी लागणारा निधी लंके कोणत्या ताकदीवर आणणार? काही महिन्यांपूर्वी लंके ज्यांना आपले दैवत मानत होते त्या शरद पवारांची साथ एका क्षणात सोडून अजित पवारांसोबत गेले. मग त्यावेळी जर लंकेंनी मतदारसंघात विकास कामांच्या निधीचे कारण दिले तर आता लंके यांना लोकसभा निवडणूक लढण्याची इच्छा झाल्याने त्यांनी लागलीच अजित पवारांचे घड्याळ काढून शरद पवारांची तुतारी हातात पकडली. एकूणच निलेश लंके हे स्वार्थी वृत्तीने आपल्या इच्छा आकांक्षांना प्राधान्य देतात. यासाठी निष्ठा, विचार यांना ते कधीही तिलांजली देण्यास तयार असतात, अशी प्रतिमा जनतेत पुढे येऊ लागली आहे. या परिस्थितीत सुजय विखे विरुद्ध निलेश लंके यांच्यात लढत होत असताना प्रचाराच्या पहिल्या टप्प्यात गाजलेले दोघांचे माफीनामे पाहता सुजय विखेंचा विषय पक्षांतर्गत आणि स्वाभाविक असल्याने आता चर्चेच्या बाहेर पडला असला तरी निलेश लंके यांचा माफीनामा हा निवडून देणाऱ्या मतदारांशी प्रतारणा करणारा असल्याने त्यांचा फटका कदाचित लंके यांना निवडणुकीत बसणार. काय आहे यावर आपले मत कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा.